नमस्कार कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी तुलसी सीड्सचं कबड्डी कापूस बियाणं याची संपूर्ण माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मार्केटमध्ये धुमाकूळ घालणारी ही व्हरायटी, इतरांपेक्षा जास्त रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणारी ही व्हरायटी आणि चढ्या दराने म्हणजे जी एम आर पी दिलेली आहे त्याच्यापेक्षा जास्त दराने शेतकरी विकत घेतात अशी ही तुलसी सीडची कबड्डी बियाणं. तर मग नेमकी हे कबड्डी कापूस बियाणं एवढं महाग आहे तरी का, याची मागणी आहे तरी कशी, तर याची संपूर्ण माहिती, खास वैशिष्ट्य, कालावधी, एकरी उत्पादन, बोंडाचं वजन अशी संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि कबड्डी कापूस बियाणं का महाग आहे याची देखील संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण जर तुम्हाला कबड्डी कापूस बियाणं उपलब्ध नाही झालं, जास्त चढ्या दराने मार्केटमध्ये मिळत असेल तर इतरही काही वाण आहेत जे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर शेतकरी मित्रांनो, माहितीला सुरुवात करूया. सुरुवातीला येत आहे तुलसी सीडचं हे जे काही कबड्डी कापूस बियाणं आहे तर याची खास वैशिष्ट्य. तर सुरुवातीला येत आहे याचा कालावधी. तर कबड्डी कापूस बियाण्याचा कालावधी ही अर्ली व्हरायटी आहे, म्हणजेच एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसामध्ये निघणारी ही जबरदस्त व्हरायटी. दुसरं पीक घ्यायला आपण लगेच मोकळे होतो, त्यामुळेच याला प्रचंड मागणी. आता अजून एक महत्त्वाचं वैशिष्ट्य कबड्डी कापूस बियाणाचं, तर ते म्हणजे नव्वद टक्क्यापेक्षा जास्त पाच पाकळी बोंड लागलेली आपल्याला यामध्ये बघायला मिळतात. त्याचबरोबर इतर व्हरायट्यांच्या तुलनेत कबड्डी कापूस बियाणं रेकॉर्ड ब्रेक आणि भरघोस उत्पादन मिळवून देतं. तर ते किती, एकरी जवळपास पंधरा ते वीसही क्विंटल उत्पादन झालेलं आपल्याला ह्या कबड्डी कापूस बियाण्याचं बघायला मिळतं. त्यानंतर याची लागवड आपण हलक्या जमिनीमध्ये करू शकतो, मुरबाड जमिनीमध्ये करू शकतो. आणि लागवडीचं अंतर तुम्हाला सांगायचं झालं तर साडेतीन बाय दीड, तीन बाय दोन किंवा चार बाय एक याप्रमाणे करू शकतो. विशेष म्हणजे वेचणीस अतिशय सोपा असा हा जबरदस्त कबड्डी वाण आहे. खास वैशिष्ट्य यात सांगायचं झालं, सत्तर ते शंभर कैऱ्या लागलेल्या यामध्ये बघायला मिळतात. फळ फांद्या जास्त प्रमाणे, एका बोंडाचं सरासरी वजन सहा ते सात ग्रॅम झालेलं बघायला मिळतात. विशेष म्हणजे रसशोषक किडीला अगदी कमी स्वरूपाचा प्रादुर्भाव झालेला आपल्याला बघायला मिळतो. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, कबड्डी कापूस बियाण्याची खासियत तुम्हाला सांगा-, सांगायची झाली तर हे एवढं महाग का आहे, त्याचं कारण म्हणजे कंपनी काय करते की प्रोडक्शन हे लिमिटेड स्वरूपात करते, पण मार्केटमध्ये बोगसगिरी जास्त प्रमाणे होते, फसवेगिरी शेतकऱ्यांची जास्त प्रमाणे होते, शेतकऱ्यांना डुप्लिकेट बियाणं मिळतं आणि त्यामुळं शेतकरी ह्या वाणाला नाव ठेवतात काय काय. पण असं नाही शेतकरी मित्रांनो, आपल्याला कापूस पिकाची लागवड करायची, कबड्डी कापूस बियाणं हे निवडणं गरजेचं आहे, कारण रेकॉर्ड ब्रेक उत्पादन शंभर टक्के झालेलं आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळं ह्या कबड्डी कापूस बियाणाला मागणी का जास्त, एवढं महाग काय, चढ्या दराने शेतकरी का घेतात, तर याच्या गुणवत्तेनुसार आणि क्वालिटीनुसारच ही प्रचंड अशी मागणी झालेली बघायला मिळते. आता शेतकरी मित्रांनो, आपल्याला इथंच थांबायचं नाही, तर कबड्डी कापूस बियाणं हे जर तुम्हाला चढ्या दराने मार्केटमध्ये मिळत असेल, एम आर पीपेक्षा जास्त पैसे देऊन तुम्हाला जर घ्यायला लागत असेल, तर मग नेमकी आपण कोणत्या अजून काही व्हरायटी असतील ह्या कापूस बियाणं घेऊ शकतो आहे. तर आपण घेऊ शकतोय राशीचं सहा पाच नऊ, यू एस ॲग्रीसीडचं सत्तर सदुसष्ट, अंकुरची हरीश, त्याचबरोबर प्रभातची सुपर कॉट, मैकोची धनदेव प्लस, मैकोची धनदेव, मैकोची जंगी, त्याचबरोबर आपण न्यूझीलंड सीडची आशा, प्रवर्धन सीडचं रेवंत, त्याचबरोबर प्रभातची सुपर कॉट, कावेरीची जादू, संकेत अकरा अकरा, सिकरची जय हो, त्याचबरोबर राशीची स्विफ्ट यांसारख्या विविध ज्या मार्केटमध्ये सध्याच्या घडीला आहे त्याच एम आर पीमध्ये तुम्हाला मिळतात ह्या कापसाच्या व्हरायट्या बियाणं यांची देखील आपण लागवड करून भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक एकरी पंधरा ते वीस क्विंटल उत्पादन काढू शकतो. आता मात्र शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्षात घ्या, फक्त कापूस बियाण्याची व्हरायटीची मागणी जी माहिती आहे तर ही सांगून उपयोग नाही. तर ही कापूस व्हरायटी लागवड केल्यानंतर आपल्याला खत व्यवस्थापन, फवारण्यांचं नियोजन कसं करावं, तर तो एक मुद्दा राहिलेला आहे, तो मी तुम्हाला जाता जाता सांगून जातो. कापूस पिकाची लागवड करतेवेळी आपल्याला काय करायचं म्हणजे टोकन करतेवेळी काय करायचं आपल्याला एन पी केची मात्रा द्यायची म्हणजे दहा सव्वीस सव्वीस किंवा चौदा पस्तीस चौदा हे खत पेरणीसोबत द्यायचं गरजेचं आहे. त्यानंतर जसं जसं कापूस मोठा होईल म्हणजे फुटवा आपल्याला निघत नाही, मग काय करायचं तर बारा एकसष्ट झिरो झिरो किंवा तेरा चाळीस तेरा या खतांची वरून फवारणी करायची. यामध्ये जमलंच तर एखादं मायक्रोटन घ्यायचं आहे किंवा ॲमिनोफुल्विक युक्त टॉनिक घेणं गरजेचं आहे. फळ फांद्या जास्त प्रमाणात लागल्या पाहिजे. त्याचबरोबर बोंडही लागली तर ही बोंड फुगवणीसाठी काय करावं, झिरो बावन्न चौतीस या खताची वरून फवारणी देखील करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कापसाला जे दोन महत्त्वाचे आपण खत व्यवस्थापन करत असतो, तर दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट असेल हे घेणं गरजेचं आहे, पोटॅश घेणं गरजेचं गरजेचं आहे आणि दहा सव्वीस सव्वीस पुन्हा एकदा यामध्ये घेणं गरजेचं आहे, जेणेकरून भरघोस असं उत्पादन निघेल. विशेष म्हणजे लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, होतो काय, कापूस पिकाची आपण लागवड केल्यानंतर पाऊस जास्त प्रमाणे कमी प्रमाणामध्ये पाऊस अशा देखील समस्या येतात. त्याचबरोबर कापूस कापूस पिकाला काय होतो, लाल्या रोग येतो, मॅग्नेशियम सल्फेट या खताचा देखील आपल्याला तेवढ्याच गरजेने वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून कापूस पीक भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन येईल. आता विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, जेवढा तुमचा कापूस पिकाचा फुटवा तेवढ्याच फळ फांद्या जास्त प्रमाणे लागतात, जेवढी पाती लागतात तेवढीच बोंडं लागतात, कैऱ्याही जास्त प्रमाणे लागतात आणि एकंदरीतच कापूस पिकाचं भरघोस उत्पादन तुम्हाला आवश्यकरित्या झालेलं बघायला मिळतं. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कबड्डी कापूस बियाण्याची संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. कबड्डी कापूस बियाणे एवढं महाग आहे तरी काय? एम आर पीपेक्षा जास्त दराने तुम्हाला जर मिळत असेल तर तुम्ही नेमकी कोणत्या व्हरायटींची अजून मार्केटमध्ये असणाऱ्या जबरदस्त उत्पादन देणाऱ्या कापसाच्या व्हरायटीची, वाणाची, बियाण्याची निवड करू शकता, याची देखील माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करायचं आहे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि जाता जाता तुम्ही देखील ह्या वर्षी कापूस पिकाची लागवड केली, तुम्हाला देखील कपोळी कापूस पिकाची लागवड करायची असेल तर मागच्या वर्षीचा तुम्हाला जो अनुभव आला असेल हा देखील ह्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा नक्की प्रयत्न करायचा आहे. आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. कशी पोहोचवणार? तुमचे मित्र, नातेवाईक, मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असेल यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. खाली जे शेअरचं बटन दिसत असेल त्यावर क्लिक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. विशेष म्हणजे Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर टोटल तीन लाख पन्नास हजार शेतकरी बांधव जोडले गेलेले आहे. आणि इथून मागे आपण ज्या कापूस पिकाच्या व्हिडिओ बनवलेल्या त्यामध्ये शंभर टक्के शेतकऱ्यांना फायदा झाला आहे. जवळपास शंभर ते दीडशे व्हिडिओ आपण कापूस पिकाच्या बनवलेल्या आहे. एकदा अवश्य चॅनलला व्हिजिट द्यायची, त्यामध्ये तुमचा शंभर टक्के फायदा झालेला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ही माहिती आवडली असेल, अजून कोणत्या कापूस बियाण्याची व्हरायटीची तुम्हाला माहिती पाहिजे, खाली कमेंट्स बॉक्स दिलेला आहे, त्यामध्ये कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.